Hello, good morning students and my dear friends and parents. बघा, या ठिकाणी पालक मित्रांना विनंती आहे, आपले मुलं जर इंग्रजी बोलू शकत नसतील तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो की तुमचा मुलगा इंग्रजी बोललाच पाहिजे. आणि ही गॅरंटी मी घेत आहे. का घेत आहे? कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की इंग्रज इंग्लंड असो, अमेरिका असो, त्या ठिकाणचे लहान लहान बाळं इंग्रजी का बोलतात? ते प्रॅक्टिस करतात. जेव्हा लहान मुलगा असते, लहान जेव्हा बोलायला शिकतो तेव्हा तो काय म्हणतो? Mummy mummy, daddy daddy, father, असं mother father, sister come here. म्हणजे हे जेव्हा लहान लहान मुलांना त्याचे आईवडील, भाऊ बहीण भाऊ बोलायला शिकवतात तेव्हा ते शिकते. तसंच तुमचा मुलगा का शिकत नाही? आपण दहावीला गेलो, बारावीला गेलो तरी बऱ्याच मुलांना अजून इंग्रजी परफेक्टली बोलता येत नाही. काही मुलांना सांगतो मी. मग माझ्या वर्गातली इयत्ता दुसरी पासूनचे मुलं इंग्रजी असे खडखड बोलतात. Why? How this is possible? हे शक्य आहे मित्रांनो. आणि I request, I doing request, I am doing humble request for your children's bright future. बघा, मी तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विनंती करत आहे की काय तर तुम्हाला काहीच नाही करायचं बघा, तर फक्त तुम्हाला हे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ नाही आवडला तर सांगा मला. बघा इकडं मित्रांनो, हे करत असताना आपल्या मुलांना इंग्रजी काय येते, माझ्या मुलांना इंग्रजी काय येते? Practice, practice makes man perfect. माझ्या वर्गामध्ये मी इंग्रजी बोलत असतो. बघा, आम्ही जास्त करून विद्यार्थ्यांना सुद्धा आणि विद्यार्थी मला सुद्धा इंग्रजी बोलतात. का बोलतात? कारण practice, practice makes man perfect. Practice नाही केली तर येणार नाही. बघा, वर्गात गेलं, sir please give me pen, I have no pen. एकमेकांना बोल, please give me notebook, please give me your English book. म्हणजे हे बोलायचं म्हणजे काय मित्रांनो, त्याला हे कुठून शिकतात ते? दुसरीची मुलं म्हणजे सात सहा सात सात आठ वर्षाची मुलं ती बोलतात इंग्रजी. मग त्याला काय पाहिजे की प्रॅक्टिस पाहिजे. आणि हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दररोज प्रॅक्टिस करायची. आता बरेच पालक म्हणतात, सर आम्हालाच इंग्रजी येत नाही, काय शिकवा? काय नाही, तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईल काढायचा, लावून द्यायचा. ENGLISH GURU Alane sir channel आहे, त्याला सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला रोज नोटिफिकेशन मिळेल, ते लावून द्यायचं आणि बघ बाळा हे सर काय सांगतात. आणि त्याच्या वर्गातले जर लहान लहान दुसरी तिसरीचे मुलं इंग्रजी बोलतात, तुला काय येत नाही, तुला पण येईल ना जर तू प्रॅक्टिस केली तर. आणि हा व्हिडिओ म्हणजे परत माझ्या जवळपास दोन अडीचशेच्या वर व्हिडिओ आहे, ते तुम्ही पहा बेसिक पासूनचे व्हिडिओ. आणि आता मी फक्त मुलांना इंग्रजी कसं शिकवावं हे तुम्हाला सांगत आहे. लहान मुलांना इंग्रजी शिक शिकवणं सोपं नाही. एकदम बाळ, लहान बाळ जरी असेल तर त्याला आपण इंग्रजी बोलत राहिलो तर ते शिकते. मग आपण तर मोठे झालो, आपल्याला पण यायला पाहिजे ना. मग हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो की दररोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला काही वाक्य आहेत ती रोज बोलायची आहे आणि जोपर्यंत आपण ते प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत येणार नाही. आता मी तुमच्यासाठी पाच दररोज जवळपास वीस एक वाक्य, वीस वाक्य तुम्हाला दररोज व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे काय होईल, जे दैनंदिन व्यवहारामधले वाक्य आहेत ते आपण जर सारखं बोलत राहिलो तर शंभर टक्के आपल्याला इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. मग काय करायचं आपल्याला, हे वाक्य आपल्याला वहीवर लिहून घ्यायचे आणि ते एकमेकाशी बोलायचे आहेत आणि रोजच्या व्यवहारामध्ये वापरायचे आहेत. आता पहा, या ठिकाणी मी काय वाक्य लिहिली, ही वाक्य आपल्याला वहीवर लिहून घ्यायचे आणि वा म्हणायचे, प्रॅक्टिस करायची त्याची. Practice makes man perfect. मी प्रत्येक वेळेस सांगतो मुलांनो, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस नाही केलं तर येणार नाही. देरे हारी पलंगावरी आपोआप कोणाला भेटत नसते. तुम्हाला पण सांगतो, कोणी जरी झालं तर आपोआप कोणाला कोणी देव असं आणून देत नाही. बाळा तुला इंग्रजी येते, तू काय कर, हे घे आणि उशाला ठेवून दे, झोप. असं म्हणेल की नाही. Practice, hard work. बघा या ठिकाणी वाक्य लिहिले मी, तयार व्हा. तयार व्हा म्हणजे काय? Get ready. आता समजा आपण घरी आहेत ना, गेट रेडी गेट रेडी दोन चार वेळेस म्हणायचं आणि मग तुमच्या आईला सांगायचं गेट रेडीचा अर्थ काय, तयार व्हा. मग आई तू काय कर, त्याला सांग, सांग बरं प्राचीला, प्राचीला सांग गेट रेडी, तयार व्हा. कशाला? शाळेत जायला. बघा आता काहीतरी म्हणा म्हणजे से समथिंग. से समथिंग म्हणजे काहीतरी म्हणा. येथे बसा, हलवू नका. आता वर्गामध्ये म्हणतो मी, sit here, don't move. तुम्ही काय करा, इथे बसा, हलवू नका, don't move. आता पहा, आम्हाला उशीर होत आहे. कशाला उशीर होतो बाळा? शाळेत जायला. मग काय म्हणणार आपण? We are getting late, we are getting late. तू आजारी आहेस का? Are you sick? तू आजारी आहेस का? येथे लवकर या, Come here fast. मुलांना म्हणतो मी वर्गामध्ये, Come here fast. मुलं अशी पळत येतात, Come here fast, येथे लवकर या. ते परत ठेवा, Keep it back. एखादं पुस्तक घेतलं तर ते पुस्तक ज्या जागी जागच्या जागेवर कसं ठेवा, त्याला मग काय म्हणायचं? Keep it back, ते परत ठेवा. तू चांगले केलेस, You did well. एखाद्या मुलाने जर प्रकल्प केला असेल किंवा काही काम केलं असेल तर त्याला म्हणायचं आपण You did well, you did well, तू चांगलं. म्हणजे पहा, एवढे वाक्य जर आपण जर म्हणत राहिलो आणि याची प्रॅक्टिस केली तर शंभर टक्के इंग्रजी बरं. बरेच पालक म्हणतात, सर काय पण सांगतात, त्यांना काय काम नाही, उगाच आपला व्हिडिओ करतात. हा व्हिडिओ माझ्या विद्यार्थ्यांसाठी अगोदर करतो, नंतर तुमच्यासाठी. माझे विद्यार्थी आता बघा हे वाक्य आज दिले तर उद्या मला हे विद्यार्थी प्रॅक्टिस करून येतात आणि मला माझ्यासोबत बोलतात आणि सांगतात. तसं तुमच्या पण मुलांना वाटत असेल यावं व आमच्या पण मुलांना इंग्रजी यावं, तर तुम्ही पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे याची प्रॅक्टिस करा. पुढे पहा, She is clever.
मा माझी विद्यार्थिनी प्राची, समजा Prachi is clever, she is clever, ती हुशार आहे. पहा, काल परत आमच्या तालुका लेवलला एक स्पर्धा झाली, वक्तृत्व स्पर्धा. त्या ठिकाणी आमच्या प्राची जाधवनं भाषणामध्ये भाग घेतला आणि तिनं वर्ग तिसरा, तालुक्यामधून पहिला क्रमांक आला. बघा, शिवजन्मोत्सव यामध्ये तिनं भाग घेतला होता, म्हणजे भाषण स्पर्धा होती. म्हणजे का बरं? Practice, practice makes man perfect. मी अरे बरेच वेळा सांगतो बघा. पहा, ती हुशार आहे, she is clever. पुढे पहा, माझ्या नंतर पुन्हा म्हणा. आता repeat it after me. तुम्ही माझ्या पाठीमागे जर म्हणत राहिली तर तुम्हाला इंग्रजी येईल ना, नाहीतर काय नाही सर बघायला मी म्हणत ना तोंड बंद. अरे कसं येईल बाळा तुला? म्हणत राह ना, बोलत राहिला तुला येईल. हे सोपे आहे, This is easy. हे सोपे आहे, इंग्रजी येणं फार सोपं आहे. This is easy but you must practice and read and write. पहा, हे वहीवरती लिहून घ्यायचे आपल्याला सर्व वाक्य. Try again, पुन्हा प्रयत्न करा. Try again. जागे व्हा, वेकअप. आता तरी झोपीचं सोंग बंद करा, उठा आणि जागे व्हा आणि इंग्रजी शिकायला लागा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाक्य लिहून घ्या. सर्व व्हिडिओ बघा. माझ्याकडे पहा, Look at me. माझ्याकडे पहा. शाळेसाठी तयार व्हा, Get ready for school. Get ready for school. शाळेसाठी तयार व्हा. आई म्हणते मुलांना get ready for school. आता आईनं ज्या माता भगिनी बघत असतील व्हिडिओ त्यांनी म्हणायचं मुलांना उठायचं ना, आपण म्हणते get ready for school, get ready for school Prachi, get ready for school Dhruva. असं तिच्या मम्मीनं जर मुलांना म्हणलं तर ते वाक्य त्यांना पण समजेल की आपण काय बोलवलं ते, आणि मुलांना पण त्याची प्रॅक्टिस होईल. Get ready for school, शाळेसाठी तयार व्हा. जा आणि अभ्यास करा. पहा, जा आणि अभ्यास करा म्हणजे काय? Go and study. एकदम सोपं आहे, Go and study. मी विसरलो, I forgot. मी विसरलो म्हणत काय म्हणत असं म्हणायचं, I forgot. आता मला द्या, Give me, please give me pen. आपण म्हणतो ना please give me pen, please give me book, असं आपण म्हणत असताना आपण सुद्धा त्या ठिकाणी त्याची प्रॅक्टिस करायची. अशा प्रकारे मित्रांनो सर्व वाक्य आपल्या वहीवर लिहून घ्या, प्रॅक्टिस करा आणि उद्या शाळेत येताना मला ते वाक्य वहीवरती लिहून आणून दाखवा. Thank you for watching. धन्यवाद.